राज्यातील सर्वात मोठा मिरची उत्पादक जिल्हा म्हणून नंदुरबारची ओळख. मात्र यावर्षी सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरण याचा फटका बसण्याची शक्यता दिसत आहे. जवळपास साडेतीनशे ते चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी अक्षरशः उखडून फेकली आहे. तसेच हा प्रादुर्भाव वाढत असल्याने आतापर्यंत दोन हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर या रोगाचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्याचा परिणाम उत्पादनावर दिसून येत आहे. यंदा मिरचीचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकरी राजा पुरता हवालदिल झाल्याचे चित्र आहे.
तीन एकर मिरचीचे क्षेत्र आहे आपलं, ते त्याच्यामध्ये तीन एकरामध्ये पूर्ण व्हायरस पडून गेलेला आहे. ते आळी वगैरे पण जास्त पडलेले आहे. त्याला तीन एकरामध्ये अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च झालेला आहे माझा. तर संपूर्ण प्लॉट बसलेला आहे. तर कमसे कम आठ दहा लाख रुपये एवढी उत्पन्न यायचे होतं, पण आता झिरो मायनसमध्ये मध्ये आहे. तर आता ज म्हणजे जास्तच खराब झालेली आहे. तर शासनाने ते भरपाई द्यावी भाऊ. विमामध्ये पण बसत नाही ते त्याच्या, पण द्यावी ही अपेक्षा आहे भाऊ. कारण खर्च पण माग पण औषधी मारलेली आहे मी, दहा दहा पंधरा पंधरा हजारची औषधी मारून पण काही उपयोग झालेला नाही आणि खर्च पण भरपूर लागलेला आहे. अडीच तीन लाख रुपये खर्च झालेला आहे. तर याच्यामध्ये भरपाई सरकारने द्यायला पाहिजे आपल्याला. तर त्याला विमा पण नाही आहे. ते शेतकरी आम्ही जगू कशावरती? हां, कपाशी झाली असते ते थोडेफार आले असते, पण मिरचीमुळे सगळं टोटल लॉस झाला. त्याच्यावर सरकारने काहीतरी खर्च द्यायला पाहिजे की हे पीक नंतर पुढचे पीक तरी लागू, त्याच्यामध्ये तर थोडंफार खर्च निघेल बुवा, एवढीच अपेक्षा आहे.
तर या संपूर्ण घटनेचा सर्वसामान्यांना देखील फटका बसणार आहे.